Shinde Triratna agro कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आज आलोय आमच्या पारोडा तालुक्यातील शेतकरी आदरणीय आर एन पाटील सर यांच्या शेतामध्ये. सरांच्या तोंडून आपण ऐकूयात, कारण मोबाईलची मेमरी कमी असल्यामुळे बरेच व्हिडिओ मला व्हायरल करता येत नाहीत, म्हणून मी जास्त न बोलता आपण सरांच्या तोंडूनच ऐकूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर तुम्ही आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेत आहेत आणि आज तुमचा हा खोडाचा जो बाग आहे याला काय काय रिझल्ट मिळा आ- मिळाला आहे आणि तुम्ही सॅटिस्फाईड आहेत का?
हो.
अ, जरा आपलं मनोगत सांगाल.
खोडाचं डेव्हलप आणि जे गावात आता एक बाग रोपचा पण आहे, जैन टिश्यू कल्चरचा, आणि तो आठ ते दहा दिवस आमच्यापेक्षा खोडपेक्षा.
हां, म्हणजे पानांमध्ये अंतरही चांगली आहे आणि हो ना.
हो हो. ग्रीननेस पण चांगली आहे.
अ, मित्रांनो बघा, सरांचं सॅटिस्फॅक्शन आहे, पानांमध्ये अंतरी पण आहे. आणि सर बुंदा किती दाखवला तुम्ही, दाखवा बरं एकदा.
हो, बुंदा जवळपास छत्तीस पस्तीस छत्तीसचा.
बघा मित्रांनो, पस्तीस छत्तीस इंचचा बुंदा आणि ही पानांमध्ये अंतरी आणि हा सरांच्या बागेमध्ये असलेला बाग अ, आपण बघू शकतात. तर सविस्तर व्हिडिओ आम्ही अजून आजच्या आठ दिवसाला पाठवणार आहेत. सो अशाच नवीन ट्रीटमेंट आणि नवीन टेक्नॉलॉजीसाठी नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. Thank you sir, thank you very much.